महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकांना सरकारकडून मोफत रेशन मिळते, ज्यामध्ये गहू, तांदूळ, डाळी, तेल इत्यादींचा समावेश असतो. रेशन कार्डमध्ये कुटुंबात सामील होणाऱ्या नवीन सदस्याचं नाव समाविष्ट करणं आवश्यक आहे, जसे की नवजात बालक किंवा नवविवाहित स्त्री. रेशन कार्डमध्ये कुटुंबातील नवीन सदस्याचं नाव कसं जोडायचं ते आपण जाणून घेऊया. तुम्ही रेशन कार्डवर कुटुंबातील नवीन सदस्याचं नाव जोडू शकता. ही एक अतिशय सोपी प्रोसेस आहे आणि तुम्हाला त्याबद्दल जास्त काळजी करण्याची गरज नाही. यासाठी तुम्हाला तुमच्या राज्याच्या अन्न पुरवठ्याच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर तुम्ही रेशन कार्डमध्ये कुटुंबातील नवीन सदस्याचं नाव जोडण्यासाठी अर्ज करू शकता. त्याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. रेशन कार्डमध्ये घरातील नवीन सदस्याचं नाव जोडण्याची प्रोसेस. राज्याच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन लॉग इन ID तयार करा किंवा आधीच तयार केलेला लॉग इन वापरा. यामध्ये तुम्हाला नवीन सदस्य जोडण्याचा ऑप्शन मिळेल, त्यावर क्लिक करा. यानंतर नाव जोडण्यासाठी एक फॉर्म दिला जाईल. नंतर फॉर्ममध्ये नवीन सदस्याचं सर्व डिटेल योग्यरित्या भरा. फॉर्मसह आवश्यक कागदपत्रांच्या सॉफ्ट कॉपी अपलोड करा. डिटेल्स भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. फॉर्मला ट्रॅक करण्यासाठी हा रजिस्ट्रेशन नंबर वापरा. यानंतर फॉर्म आणि कागदपत्रांची छाननी केली जाईल. सर्व काही बरोबर आढळल्यास घरातील नवीन सदस्याचं रेशन कार्ड बनवलं जाईल. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.